हणबरवाडी गावचे सुपुत्र श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्दचे चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य व कर्नाटक महाराष्ट्र गोवा हणबर समाजाचे उपाध्यक्ष सचिन खोत यांच्या वाढदिवस विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील हे होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कदम यांनी केले. यावेळी महास्वामीजी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, प्रशांत कुमार गुजर, पंकज पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सचिन खोत यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले.
गावातली एक वाडी आणि त्या वाडीतला एक तरुण कार्यकर्ता याचा वाढदिवस आहे असं मी म्हणणार स्वतः. कारण मला आठवते माझे मित्र म्हणजे आपल्या सचिनचे वडील अंदो हे तसा त्यावेळेला माझा खांदा कार्यकर्ता, जीवाला जीव देणारा माणूस तो. अचानक देवान त्याला हिरवून घेतलं आणि आज सचिन मला वाटतंय त्यांच्या घराचंच नाव तर हणबरवाडी, कोगनोळी, दत्तवाडी या सगळ्यांचं नाव लौकिक करायला लागला असं म्हटलं तर ते काय चुकीचं ठरणार नाही. सचिनबद्दल बोलणं सगळ्यांनीच बोललं, माझ्यासारख्यांना बोलणं म्हणजे माझ्या स्वतःच्या मुलाचं कर्तृ कौतुक केल्यासारखं होणार आहे. पंकज, प्रीतम आणि सचिन मला काय दोन नाही आहेत, ही सगळी माझ्या मुलांच्या प्रमाणे आहेत. त्यांनी कायमपणाने गावासाठी, पक्षासाठी आणि आम्हा सर्वांच्यासाठी कायमपणाने काम करत आलेलं आहे. बँक चालवणं, बँक काढणं ही आमच्या दृष्टीनं सचिननं घेतलेली मोठी जबाबदारी आहे आणि ती मोठी जबाबदारी अगदी व्यवस्थितरित्या परमपूज्य राजीवजी महाराजांच्या आशीर्वादानं अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. मी सचिनला एकच विनंती करेन किंवा सांगेन, विनंती करणार नाही, की माणसं पारखून आपण व्यवहार करावे एवढंच मी सांगेन. कारण काय, आम्हाला या बँकेच्या ह्याच्यात बरेचसेच अनुभव आलेले आहेत. मला आले, सरांना आले, सुभाष जोशी सरांना आले, पलीकडे आले नाहीत हा तिकडे. प्रसन्न कुमारना काय आले नाहीत, कारण ते व्याज वसुलीला लई घट आहे. कारण हा व्यवहार हा एका पर्टिक्युलर समाजानं त्या काळात केलेला आहे, गुजर समाजानं, आणि तुम्ही तिथं जन्माला आलाय. सचिन असून दे, मी असून दे, सुभाष जोशी सर असून दे किंवा चिंगळे सर असून दे, आम्ही काय तिथं जन्माला आलो नाही. सचिनला आज एकोणचाळीस, चाळीशी जवळ या लागल्या. हां, आणि चाळीशी नंतर तुझी जबाबदारी आहे बाळा, त्यांची काळजी घ्यायची. हां, हा कार्यक्रम अगदी म्हणजे घरगुती कार्यक्रम आहे. मी अगदी दिल खुलासपणानं बोलतोय. प्रथम मी हनबरवाडीतल्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतोय. हे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम केला आणि हा कार्यक्रम आता इथनं पुढं कायमपणाने वर्षाला व्हावा एवढीच माझी विनंती राहील. नुसतं टाळ्यांना नवा हो तर म्हणा की रे. हां.
यावेळी बोलताना लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले,
ते येऊन बोलण्यापेक्षा गावच्या लोकांना सचिन काय आहे हे माहीत आहे. आणि सचिनचं काम सर्वार्थानं, सचिन हा आमच्या कॉलेजचा विद्यार्थी आहे, संगोळी रायण्णा डी एड कॉलेजचा हा विद्यार्थी आहे. त्यामुळं सचिनला जे पैलू पाडण्याचं काम तिथल्या प्राध्यापकांनी केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. समाजकार्यात असो, अर्थकारणात असो किंवा शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये सर्वच अंग सचिनला आहेत, पण ते दाखवता येत नाहीत म्हणून काही सुप्तावस्थेत आहेत. वेळ येईल त्यावेळेला ते निश्चितपणाने ते विकसित होतील आणि ते दाखवतील. अधिक काही न बोलता वेळ खूप झालेला आहे. या पुढील आयुष्यात सचिन अशाच पद्धतीनं जातविरहित, पक्षविरहित, धर्मविरहित आणि भाषाविरहित जो माणूस म्हणून तुमच्याकडे येईल त्याला मदत करण्याची भावना आपल्याकडे ठेवावी आणि माणूस म्हणून जन्माला आलेल्या माणसाला माणसासारखं वागणूक द्यावी, अशा प्रकारचं कर्तृत्व आपलं असावं आणि आपल्या पुढील आयुष्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
या सत्कार प्रसंगी बोलताना सत्कार मूर्ती सचिन खोत म्हणाले,
कारण की मी एकोणीस वर्षाचा असताना त्या गावानं म्हणजे सिनियर लोक असताना देखील वीरकुमार साहेबांनी जो विश्वास टाकला, आज लोक ती म्हणजे कंडक्टर असतील, आमदार असतील, पांडू मोडे पांडू मोरडे असतील, पांडुरंग पवाडे असतील, ही बरीच मंडळी नाही ती सिनियर माणसं, पण ती असताना देखील त्यांनी आपलं हे असताना देखील त्यांनी मागं राहिलं आणि साहेबांनी मला खरोखर त्यावेळी संधी दिली. म्हणूनच मी या ठिकाणी म्हणजे इथं येऊन स- सगळ्यांच्या समोर इथं उभा राहतोय. तसं म्हणजे गावानं राजकारणाच्या पलीकडे जाऊन म्हणजे मारुत्यांना माझ्यावेळी दोन वेळा विरोधात होते तरी देखील त्यांनी असं मला कधी जाणवलं नाही की मी तुझ्या विरोधात लढलोय. आता धनाजी कागले तुम्ही कुणी ह्या गावानं कुणी राजकारणाच्या विरुद्ध जाऊन माझ्यावर प्रेम केलंय म्हणून सचिन इथं सगळ्यांच्या समोर उभा आहे. मी एवढा हक्काने या ठिकाणी सांगतो.
त्याचबरोबर सकाळपासून ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या या सर्वांनाच या कामामध्ये माझं कुटुंब असेल, आमचं एकत्र कुटुंब असेल, त्यावेळीपासून देखील आमच्यावर जे संस्कार झाले आहेत तेच इथून पुढे राहतील. इथे जे स्टेजवर बसलेली मंडळी आहेत यांचा म्हणजे कायमच म्हणजे आता तसं मी राजकारणात जाऊन देखील सांगतो, मी कधीही सुभाष जोशी सरांना मतदान करायची माझा वेळ आहे नाही, पण मी ज्या ज्यावेळी निरोप दिला आहे त्यावेळी मला सरांनी कधीही नकार दिला नाही. मी एवढं तुम्हाला अभिमानानं सांगतो, मी कधीही सुभाष जोशी सरांना मत टाकायचा माझा योग आला नाही. म्हणजे जसं माझं राजकारणाची सुरुवात झाली तसं मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझं राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध सगळ्यांचे आहेत, पण राजकारणामध्ये मी कायम वीरकुमार साहेबांच्या यांच्या सोबत राहिलेलो आहे. मी एवढं या ठिकाणी नक्की सांगतो. आणि तरी देखील सर तुम्ही कोणताही कार्यक्रम असून दे, मी न सांगता कोणतेही कार्यकर्ते माझ्या पाठीमागे जाऊन तुम्हाला माझा निरोप देतात, पण तुम्ही आजपर्यंत ज्या ज्यावेळी मला निरोप दिला आहे त्यावेळी तुम्ही नक्की सर आलाय, तुमचा देखील आशीर्वाद आहे. इथं बसलेले प्रसन्नकुमार गुजर असतील, मला बँकेच्या दृष्टीनं मार्गदर्शन करतात, पंकज पाटील साहेब असतील, प्रीतम पाटील साहेब इथं नाहीत, इथं केडी सर आहेत, प्रकाश कदम सर आहेत. नाही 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 असं कधीच नाही, म्हणजे निरोप जरी नसला तरी देखील त्यांनी देखील नक्कीच हजर राहतात. या भागात बाबांना असतील, आमचे चुलते सिद्धांना असतील, मुसळे साहेब असतील, त्यांच्यावर आलेले सर्वच मंडळी असतील, या सर्वांचाच मनापासून धन्यवाद देतो. हनबरवाडी, दत्तवाडी, कोगनोळी या सर्वच गावांना, हनबरवाडी म्हणजे मी हनबरवाडीचा असं न मानता मी या मला कधीही तिने कोगनोळीत मी बँक काढली. या आताच या ठिकाणी आमचे मार्गदर्शक लक्ष्मणराव चिंगळे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा देखील मी मनापासून धन्यवाद देतो. मला म्हणजे कधीही असं वाटलं नाही की मी हनबरवाडीचा आहे, आणि कोगनोळीवासियाने देखील कधीच असं म्हटलं नाही की हनबरवाडीचा आहे. आणि हे करत करत आपण निपाणी भागात देखील शाखा काढल्या, प्रत्येक गावात देखील त्या आपल्याच समजून या आता इथंपर्यंत हे माझा वाटचाल करण्यामध्ये त्यामध्ये त्यांचा सहवास आहे. या ठिकाणी इथं बंधू उपस्थित नाहीत, पण त्यांचा देखील रोज संध्याकाळी फोन येऊन म्हणजे त्यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन असतंय. म्हणजे रोज एकत्र कुटुंबामध्ये राहिल्यामुळं कधी असं वाटत नाही की गावानं देखील मला तसं सांभाळलं, कुटुंबानं देखील तसं सांभाळलं, राजकारणात या सर्व मंडळी देखील मला तसंच सांभाळलं. इथून पुढे देखील असंच माझ्यावर प्रेम करत राहा. राजकीय हेतू कोणताही डोळ्यासमोर न ठेवता इथून पुढे देखील असंच इथलं पुढचं काम असं आपलं चालू ठेवायचं नक्की या ठिकाणी सांगतो.
हणबरवाडीचे सुपुत्र, दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, कर्नाटक महाराष्ट्र गोवा हणबर समाज उपाध्यक्ष सचिन खोत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला. यानिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता दत्तगुरू पतसंस्था येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट, देवांश मनुष्य सेवा आश्रम येथे निराधार लोकांना भोजन यासह अन्य कार्यक्रम संपन्न झाले. माजी आमदार सुभाष जोशी, प्रसन्नकुमार गुजर, पंकज पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि शेवटी घे देणाऱ्याचे हात द्यावेत, खा हात घ्यावेत. असं नेतृत्व या गावामध्ये कुणालाही विचारलं, अगदी लहान पोराला तरी विचारलं तरी सचिन खोतांनी मदत न केलेला माणूस या गावात दुर्मिळ असेल. कुणाला हॉस्पिटलची अतिशय गरीब परिस्थितीत आहे, हॉस्पिटलला जायची गरज आहे, काय असेल ते सगळी मदत सचिन खोत करत असतात, सांगत नसतात कुणाला. त्यांनी काय जे आत्तापर्यंत केलेलं आहे, आता सरांनी मग असे सांगितल्याप्रमाणे पाटील सरांनी की ऐंशी हजार रुपये दिले. मी मराठा मंडळाच्या जवळ असून सुद्धा मला पण माहीत नाही आत्तापर्यंत. अशा बऱ्याच गोष्टी करत असतात. म्हणजे मला पण सांगायला आनंद होतोय की त्यांचं वय फक्त एकोणचाळीस आहे आणि माझा आता आणि एक दोन तीन दिवसात ब्याऐंशी वयात पर पदार्पण करणार आहे. जवळजवळ वयानं दुप्पट आहे त्यांच्या. त्यामुळं त्यांना आशीर्वाद द्यायचा मला फक्त मला दुःख का वाटतंय की शुभांगी वहिनींना स्टेजवर यायसाठी मी आग्रह केला. एक भाग असा आहे की मागं खंबीरपणे जर बाई उभारली नसेल तर पुरुष काहीही करू शकत नाही, हे लक्षात घ्या. कारण घरात जर तक्रार असले
यावेळी विविध सेवा संस्था व ग्रामस्थ यांच्या वतीने सचिन खोत यांचा सत्कार केला. या सत्कार प्रसंगी अप्पाचीवाडी ग्रामपंचायत सदस्य बाबुराव खोत, ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, तात्यासो खोत, विजय खोत, गजानन खोत, निखिल खोत, सिद्धगोंडा खोत, अमर पोवार, अनिल पाटील, विद्यासागर बाळिकाई, विदुला हेगडे, आप्पासाहेब खोत, संजय डुम, संजय खोत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, संस्थेचे संचालक, ग्रामस्थ, महिला, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. जगन्नाथ खोत यांनी आभार मानले. कोगनोळीहून अनिल नवाळे.